नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे आणि कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. याचा आपला पाठ असणार आहे दोनशे पंचवीसावा. या पार्टमध्ये आपण चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण घेतो तर ते सर्व प्रश्न आपण पी डी एफ स्वरूपात टेलिग्रामवर अपलोड करणार आहोत. त्यासाठी टेलिग्रामवर बघा Lakshya sarkari nokari या टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, विचारला जाऊ शकतो. या आपल्याला कुठलाही जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला येईल. यासाठी बघा सर्व माहिती आपण कव्हर केलेली आहे. प्रश्न काय आहे, अडोतीसावा जो काही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या बघा उत्तराखंड या ठिकाणी, तर त्यामध्ये सर्वाधिक पदके ही कोणी जिंकल्यात असा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क महाराष्ट्र. तर अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ज्या उत्तराखंड राज्यामध्ये बघा पार पडल्या तर त्यामध्ये सर्वाधिक पदके ही महाराष्ट्र राज्याने जिंकली असून दुसरा क्रमांक येतो हरियाणाचा, तिसरा क्रमांक येतो सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाचा आणि चौथा क्रमांक येतो मध्य प्रदेशचा. आता दोन्ही जे काही पदक तालिका आणि सर्वाधिक पदके आहेत बघा यामध्ये फरक आहे. तर सर्वाधिक पदकांनुसार महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर येते हरियाणा, तिसऱ्या क्रमांकावर येते सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ आणि चौथ्या क्रमांकावर येते मध्य प्रदेश. परंतु जर आपण सुवर्ण पदकांचा विचार केला, पदक तालिका जे पदक तालिका कशावरून ठरते तर बघा जो सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकतो तर त्यानुसार पदक तालिका ठरत असते. जर पदक तालिकेचा विचार केला तर पदक तालिकेमध्ये बघा सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ हे पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र, तिसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा आणि चौथ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश. आता सुवर्ण पदकांचा विचार केला तर सुवर्ण पदक हे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने किती जिंकलेले आहेत तर अडुसष्ट सुवर्ण पदक जिंकत पदक तालिकेमध्ये बघा पहिल्या क्रमांकावर आहे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राने एकूण चोपन्न सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. किती? चोपन्न. अठ्ठेचाळीस हरियाणा राज्याने जिंकलेले आहेत आणि मध्य प्रदेशने जिंकलेले आहेत चौतीस. आता पदकांचा विचार केला तर बघा एकूण पदके एकूण पदके बघा सर्वाधिक महाराष्ट्राने जिंकलेले आहेत. किती? तर दोनशे एक.
महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर दोनशे एक पदके ही महाराष्ट्राने सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत. त्यानंतर एकशे त्रेपन्न हरियाणाने जिंकलेले आहेत. सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने जिंकले आहेत एकशे एकवीस आणि मध मध्य प्रदेशने जिंकलेले आहेत ब्याऐंशी. कन्फ्यूज होऊ नका बघा, कारण पदक तालिका आणि सर्वाधिक पदके दोन्ही वेगवेगळी क्रमांक आहेत बघा, दोन्ही दोघांचे वेगवेगळे क्रमांक आहेत. पुन्हा एकदा रिपीट करतो बघा, जर आपण पदक तालिकेचा विचार केला तर पदक तालिकेमध्ये बघा पहिल्या क्रमांकावर आहे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ, दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र, तिसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा, चौथ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश. आणि सर्वाधिक पदकांचा जर विचार केला तर सर्वाधिक पदकांच्या यादीमध्ये बघा महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे ज्याने दोनशे एक पदके जिंकलेले आहेत. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे हरियाणाचा, त्याने एकशे त्रेपन्न, तिसरा क्रमांक येतो सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ एकशे एकवीस आणि मध्य प्रदेश ब्याऐंशी. याचा आपण बघा जो काही पूर्ण माहिती डिटेल माहिती आहे बघा तर ती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे. जर कोणाला काही कन्फ्युजन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जर महाराष्ट्रांचा जो काही पदकांचा विचार केला तर दोनशे जे काही पदके मिळाले आहेत महाराष्ट्राला तर त्यामध्ये महाराष्ट्राने बघा सुवर्ण पदक जिंकलेले आहेत चोपन्न, रौप्य पदक जिंकलेले आहेत एकाहत्तर आणि कांस्य पदक जिंकलेले शहात्तर अशी टोटल दोनशे एक पदके ही आपल्या महाराष्ट्राने जिंकलेली आहेत. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण हा देखील परीक्षेमध्ये विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. तर नुकतंच बघा नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत नुकतंच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बघा सादर केले असून जर ते मंजूर झाले तर नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे बघा पर्याय ब आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट या कायद्याची बघा जागा घेणार आहे. कोणत्या तर आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट, जो काय आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट आहे बघा त्यामध्ये बदल करून नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत बघा नुकतंच सादर केलेलं आहे निर्मला सीतारामन यांनी. आता या नव्या कायद्यामध्ये पाचशे छत्तीस कलमे असणार आहेत बघा, पाचशे छत्तीस कलमे असणार आहेत. एकूण पृष्ठांचा विचार केला तर पृष्ठ असणार आहेत सहाशे बावीस आणि तेवीस प्रकरणं असणार आहेत. आणि यामध्ये या सर्वांमध्ये बघा महत्त्वाचे काही बदल करण्यात आलेले आहे आणि या बदलांमध्ये बघा हे बदल करत नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत सादर करण्यात आलेले आहे. कलम कदाचित विचारले जाऊ शकतात बघा, जे काही नवीन प्राप्तिकर विधेयक आहे बघा तर त्यामध्ये एकूण कलमांचा समावेश किती आहे तर पाचशे छत्तीस कलमे आहेत, सहाशे बावीस पृष्ठ आहेत आणि तेवीस प्रकरणं आहेत.
आता हे लागू केव्हापासून होईल, जर मंजूर झाले तर लागू केव्हापासून होईल, तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस, एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून हे बघा लागू केले जाईल जर मंजूर झाले तर. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? लोकसभेचे अध्यक्ष हे देखील प्रश्न विचारले जातात. तर बघा ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, तिसरा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर तिसरा प्रश्न काय आहे, कोणत्या देशाकडून भारताला अत्याधुनिक एफ थर्टी फाय हा जो काही लढाऊ विमान आहे बघा तर तो मिळणार आहे. तर नुकतंच बघा भारताचे आणि अमेरिकेचे राष्ट्रपती सॉरी भारताचे पंतप्रधान आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष या दोघांची भेट झाली असता पर्याय बघा अमेरिका या अमेरिका देशाने बघा एफ थर्टी फाय लढाऊ विमान भारतास देण्यास बघा तयारी म्हणजेच इच्छुक आहेत बघा. तर भारताला अमेरिका या देशातील एफ थर्टी फाय हे लढाऊ विमान बघा मिळणार आहे. कोणत्या देशाचे, तर अमेरिका या देशाचे. आता हे जे काही एरो इंडिया दोन हजार पंचवीस आहे बघा, एरो इंडिया दोन हजार पंचवीस, तर याचे आयोजन भारतातील बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी करण्यात आले. आणि या एरो इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये बघा रशियाचे एस यू फिफ्टी सेवन, रशियाचे कोणते तर एस यू फिफ्टी सेवन आणि एफ थर्टी फाय हे अमेरिकेचे आहे. कोणत्या देशाचे आहे तर अमेरिका या देशाचे आहे. तर या दोन्ही देशाचे बघा जे काही लढाऊ विमान आहेत बघा तर ते दोन्ही देश आपल्या भारताला बघा लढाऊ विमान देण्यास बघा इच्छुक आहेत. रशिया एस यू फिफ्टी सेवन आणि अमेरिका एफ थर्टी फाय हे जे काही दोन्ही देशांचे लढाऊ विमान आहेत बघा तर हे भारतामध्ये एरो इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये बघा त्याचे प्रदर्शन करण्यात आले आणि प्रदर्शन केल्यानंतर बघा हे दोन्ही देश आपल्या भारताला बघा लढाऊ विमान देण्यास इच्छुक असल्याने भारताला सध्या तरी भारताला बघा अमेरिका हे एफ थर्टी फाय लढाऊ विमान देणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. अमेरिके अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? डोनाल्ड ट्रम्प आहेत. किती आहेत? सत्तेचाळीसावे आहेत. आणि व्लादिमीर पुतीन हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. पुढचा चौथा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भ्रष्टाचारी देशांच्या यादीमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दोन हजार चोवीसचा नुकताच भ्रष्टाचारी देशांचा अहवाल हा सादर करण्यात आला आणि या अहवालानुसार भ्रष्टाचारी देशांच्या अहवालानुसार पर्याय क भारत हा शहाण्णव्या क्रमांकावर आहे. कितव्या तर शहाण्णव्या क्रमांकावर आहे. भारताचे बघा तीन क्रमांकाने सॉरी ग तीन तीन स्थानाने बघा घसरण झालेले आहे. जेव्हा दोन हजार तेवीसला भ्रष्टाचारी देशांची यादी जाहीर केली होती तर त्यावेळी बघा त्र्याण्णव्या क्रमांकावर होते भारत. भारत हा त्र्याण्णव्या क्रमांकावर होता आणि तो दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार आता शहाण्णव्या क्रमांकावर गेलेला आहे.
यामध्ये सलग सातव्यांदा बघा डेक्कनने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. सॉरी, डेक्कन नाही, डेन्मार्क. सलग सातव्यांदा बघा डेन्मार्कने पहिला क्रमांक पटकावत बघा रेकॉर्ड केलेला आहे बघा भ्रष्टाचारी देशांच्या यादीमध्ये. डेन्मार्कमध्ये बघा सर्वात कमी भ्रष्टाचार होतो. जर भ्रष्टाचारामध्ये टॉप देश पाहिले तर सर्वाधिक भ्रष्ट करणारे बघा टॉप देश आपण पाहूया. सर्वाधिक भ्रष्ट करणारे पहिले आहे बघा दक्षिण सुदान, दुसरा आहे सोमालिया, तिसरा आहे व्हेनेझुएला, चौथा आहे सिरिया. आता सर्वात कमी भ्रष्टाचार करणारे बघा देश आपण पाहूया. त्यामध्ये डेन्मार्क पहिल्या क्रमांकावर आहे, फिनलंड दुसऱ्या क्रमांकावर आहे, तिसरा आहे सिंगापूर, चौथा आहे न्यूझीलंड. डेन्मार्कमध्ये बघा सर्वात कमी भ्रष्टाचार होतो आणि सर्वाधिक भ्रष्टाचार हा दक्षिण सुदानमध्ये होतो. जर शेजारील देश आहेत बघा त्यांचा जर आपण यामध्ये क्रमांक पाहिला तर पाकिस्तान पाकिस्तान या देशाचा क्रमांक एकशे पस्तीसावा आहे, श्रीलंका या देशाचा क्रमांक आहे एकशे एकवीस, बांगलादेश या देशाचा क्रमांक आहे बघा एकशे एकोणपन्नास, चीन या देशाचा क्रमांक आहे शहात्तर आणि भारताचा आहे शहाण्णव्या क्रमांकावर आपला भारत आहे. इथे स्कोर पण कदाचित विचारला जाऊ शकतो. तर डेन्मार्कचा स्कोर काय आहे? डेन्मार्कचा स्कोर तर डेन्मार्कचा स्कोर आहे बघा नव्वद स्कोर आहे. आणि आपल्या भारताचा स्कोर काय आहे? भारताचा तर भारताचा स्कोर हा अडोतीस आहे बघा, अडोतीस. लक्षात ठेवायचा, स्कोर देखील विचारला जाऊ शकतो. तर नव्वद हा डेन्मार्कचा आहे आणि अडोतीस हा आपल्या भारताचा आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय महिला दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ब तेरा फेब्रुवारी. तर तेरा फेब्रुवारी या दिवशी बघा भारतात राष्ट्रीय महिला दिन हा साजरा करण्यात येतो. आता कोणाच्या जन्मदिनानिमित्त भारतामध्ये बघा राष्ट्रीय महिला दिवस हा तेरा फेब्रुवारीला साजरा केला जातो? तर बघा सरोजिनी नायडू, भारताची कोकिळा. आता हे नाव कोणी दिले होते? तर महात्मा गांधीजींनी बघा भारताची कोकिळा असे नाव दिले होते सरोजिनी नायडू यांना. आणि या सरोजिनी नायडू यांचा जन्म झाला होता बघा तेरा फेब्रुवारीला आणि त्यांचा जन्मदिवस भारतामध्ये राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, सामाजिक न्यायवर पहिला क्षेत्रीय संवाद हा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी. तर सामाजिक न्यायवर पहिला क्षेत्रीय संवाद हा नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, नुकतंच लॉन्च करण्यात आलेल्या I am या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क गोपीचंद पी हिंदुजा. गोपीचंद पी हिंदुजा हे बघा नुकतंच लॉन्च करण्यात आलेल्या I am या पुस्तकाचे लेखक आहेत.
पुढचा आठवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत I C C champions trophy जी काही दोन हजार पंचवीस आहे बघा, तर याबाबत जेवढी काही महत्त्वाची माहिती आहे बघा ती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. प्रश्न काय आहे, I C C champions trophy स्पर्धा जी काही पाकिस्तान या देशामध्ये होणार आहे, तर या दोन हजार पंचवीसच्या I C C champions trophy स्पर्धेच्या बघा स्पर्धेसाठी कोणत्या भारतीय खेळाडूची बघा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारताचा फलंदाज शिखर धवन यांनी बघा सर्व क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि हा भारताचा माजी क्रिकेटपटू बघा I C C champions trophy दोन हजार पंचवीसच्या ब्रँड अँबॅसेडरमध्ये बघा नियुक्त करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा न्यूझीलंडचा टीम साउदी देखील बघा ब्रँड अँबॅसेडर म्हणून बघा नियुक्त करण्यात आलेला आहे. दोन्ही नावे लक्षात ठेवायचं, भारताचा शिखर धवन आणि न्यूझीलंडचा टीम साउदी. जर I C C champions ट्रॉफीबाबत आपण थोडीशी माहिती पाहिली, थोडीशी मोजकीच माहिती पाहूया. आयोजन पाकिस्तान देशामध्ये होणार आहे, परंतु जे काही भारताचे सामने आहेत बघा तर ते सर्व भारताचे सामने हे दुबई यू ए ई या देशामध्ये खेळवले जाणार आहेत. शेवटची आवृत्ती दोन हजार सतराला पार पडली होती इंग्लंड वेल्स या देशांमध्ये आणि त्यावेळी पाकिस्तानने आपल्या भारताला हरवत बघा विजेतेपद पटकावले होते. शेवटचा विजेता जो काही आहे बघा दोन हजार सतराचा, तर त्याचा विजेता आहे पाकिस्तान. इंग्लंड आणि वेल्स यामध्ये आयोजन करण्यात आले होते, आपल्या भारताला त्यांनी हरवले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न जे आपण चौदा फेब्रुवारीचे पाहिलेले आहेत ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि टेलिग्रामला तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.